नांदापूर पाटीजवळ बस दुचाकी अपघातात केहाळ येथील दोन युवकांचा मृत्यू. परभणी जिंतूर रस्त्यावरील नांदापूर पाटीपासून जवळच ST बस आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. या घटनेत दुचाकीवरील जिंतूर तालुक्यातील केहाळ येथील दोन तरुणांचा मृत्यू झाला असून सदर घटना आज दिनांक 20 एप्रिल रविवार रोजी हा अपघात दुपारी 3:30च्या सुमारास घडला असून घटनेची माहिती मिळताच जिंतूर तालुक्यात एकच शोककळा पसरली आहे. या अपघाताविषयी घटनास्थळी असलेल्या नागरिकाकडून मिळालेली अधिक माहिती अशी की रिसोडहून MH 20 40 9504 क्रमांकाची बस जिंतूर बस स्थानकातून प्रवासी घेऊन लातूरला जात होती, तर MH 22 K 0557 या क्रमांकाच्या दुचाकीवरून दोन तरुण परभणीकडून जिंतूर आपल्या गावाकडे जात होते. नांदापूर पाटीपासून 1 किलोमीटर अंतरावरील बस आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. दुचाकीवरील शंकर जीवने वय 30 वर्ष, बालाजी घुगे वय 32 वर्ष, दोघेही राहणार केहाळ, तालुका जिंतूर, हे दोन्ही तरुण गंभीर जखमी झाले. अतिरक्तस्राव झाल्याने या अपघातात तरुणांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती समजताच परभणी ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम हराळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक KS Kadri यांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेत उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आला असून मयत तरुण हे जिंतूर तालुक्यातील केहाळ येथील असल्याने केहाळसह संपूर्ण तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात असून पूर्ण तालुक्यात शोककळा पसरली आहे. बातमी देईपर्यंत पोलिसात कोणतीही नोंद झाली नसल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.